नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज पूजा झालेली आहे. आज दीप अमावस्या आहे, त्याच्यामुळे घरात जेवढे दिवे असतील ना तेवढे दिव्यांची पूजा करायची असते. तर आज लेट झालं कारण देवघर साफ करायचं होतं.
इथली शिडी टाकून झालीस का तू?
हो हो, सिलेंडर सकाळी संपला नेमका. अन्वीबाई, अन्वीने काय घेतले? काय हे हसते. त्या सिलेंडर जस्ट आता लावलाय. देवपूजा माझी झालेली आहे. आता आज नॉनव्हेजमध्ये आम्ही करणार आहोत चिकन आणि वडे. तर सगळी तयारी करायची म्हणून थोडी घाई चालली, लेट उठलोय त्यात आज. ठीक आहे, एकच दिवस मिळतो जो आराम करायला मिळेल म्हणून. तर चला नंतर भेटते. सगळ्यात आधी मी चहा घेते. तर हे थोडंसं पीठ मी आता मळून घेतलेलं आहे. मुलांचं औक्षण करायचं आहे त्याच्यामुळे. तर 11-11 दिवे करायचे आहेत. कितीही करू शकता, म्हणजे तुम्ही 5 करू शकता किंवा 9, 21 असे करू शकता. तर मी ना 11-11 करणार आहे. अर्णवसाठी 11 आणि अन्वीसाठी 11 आणि त्यांचे औक्षण करणार आहे मी. आज दीप अमावस्या आहे ना त्याच्यामुळे. तर इकडे ना वेगवेगळ्या डिशमध्ये मी 11 दिवे घेतलेले आहेत, एक अर्णवसाठी आणि अन्वीसाठी, कारण अर्णव ना ट्युशनला गेलेला आहे. आणि ना फुलवात मी बनवले आहेत तर, आणि त्याच्यामध्ये ना मी हे तिळाचं तेल सोडत आहे. तिळाच्या तेलाने ना सर्व वाईट गोष्टी नष्ट करण्यासाठी किंवा तुमच्या घरात ज्ञान, आरोग्य आणि संपत्ती आणण्यासाठी हे तिळाचा दिवा वापरला जातो. आणि जर तुम्ही मंत्र जप किंवा भैरवाची साधना करत असाल ना तर हे तिळाच्या तेलाचीच दिवे लावले जातात. तर आता हे ना मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. अन्वी आईकडे गेलेली आहे, त्याच्यामुळे ना हे व्यवस्थित दिवे करता आलेत आम्हाला, नाहीतर सगळे उभे उभे करावे लागले असते आता. म्हणून रिलॅक्स असं बसून आम्ही हे दिवे केलेले आहेत.
तर घरातली नकारात्मक ऊर्जा असेल ना, निगेटिव्हिटी असतील ना काही, तर ह्या दिव्याने निघून जाते बाहेर. आजच्या दिवशी घर पूर्ण क्लीन करून ना गोमूत्र शिंपडून घरात दिवे लावायचे असतात, जेवढे दिवे असतील ते सकाळीच झालेलं आहे. आता ना मुलांचं दोघांचं औक्षण करून घेणार मी. 11-11 दिवे केलेले आहेत. अर्णव गेले ट्युशनला, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत. तशी अमावस्या 3:30 वाजेपर्यंत आहे ना, मग तो आला की आम्ही दोन्ही मुलांचं औक्षण करून घेणार. आता घरातलं झालंय, आले आमच्या मॅडम. ये
झालं ते लावून ते
त्याचे तिच्या करायचे औक्षण, ये कर, ये केलं तिथं करून घे.
या.
मग तो किती वाजता येईल माहिती नाही आहे.
त्याच्यानंतर 4:30 पर्यंत आहे. आमचं पण
या मॅडम या.
सिलेंडर संपला काय?
हा ना ग, परबंथ घेतलाय,
मला कोणाचं लावलं? मी कधीपासून बुक कर सांगते सिलेंडर खाली ठेवायचे, खाली सांभाळा
तिळाचं तेल घेतलंय.
एक एक आणि ते वाटी साखर घे आणि त्याचा नैवेद्य दे.
हां हां. तर दीप अमावस्येला मुलांना ओवाळलं का जातं? आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस असतो हा दीप अमावस्या. असं म्हटलं जातं की यमुना नदीमध्ये जेव्हा कालिया नागाचा नाग आलेला ना, तेव्हा त्याचे विष एवढे जालिम होते की त्याच्यामुळे जवळ असणारे गुरंढोरं पण मरत होती. आणि जेव्हा हे श्रीकृष्णाला कळलं ना, तेव्हा श्रीकृष्णाने कालिया नागाला मारण्यासाठी यमुनेमध्ये उडी घेतली. आणि जेव्हा श्रीकृष्णाने त्याचा संहार केला, तो संहार केल्यानंतर सर्व यशोदेसह सर्व बायका तिथे आल्या आणि आल्यावर ना त्यांनी श्रीकृष्णाचे औक्षण केलं, त्याला ओवाळलं दिव्यांनी. 5 दिवे घ्या, पंचदिवे किंवा शेकडो दिव्यांनी त्याची श्रीकृष्णांची औक्षण केलं. आणि तेव्हापासून छोटे छोटे बाळगोपाळांना त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि निरोगी आरोग्यासाठी त्यांचे औक्षण केले जाते दीप अमावस्येला. त्याचं हे कारण आहे. म्हणून दरवर्षी दीप अमावस्येला आपल्या घरात जेवढी मुलं असतील ना त्यांचं औक्षण नक्की करायचं. तर अन्वीचं औक्षण झालेलं आहे आणि इथून नंतर आईकडे जाणार आहे. तर वहिनी ना इथे वड्यांचं पीठ भिजत घालत होते, म्हणून मी आईकडे आली. मीच नाही, आम्ही सगळेच आलो.
त्या दिवशी शिवशाहीने यायला पाहिजे, पण लवकर सुटला आले ते.
मीठ हळद टाकून ना कांदा छान असं ते चोळून घेत होते. पाणी निघेस तर कांद्यातलं.
आज मुद्दाम घालवलं त्यांनी लवकर.
आणि मग थोडं थोडं करून वड्यांचं पीठ ना तयार केलेलं होतं.
लेट झाला तुला. हे बरे आले.
खडा मसाला वगैरे टाकून, तांदूळ, उडीद डाळ, चणा डाळ, सगळे डाळी वगैरे टाकून ना पीठ तयार केलेलं आहे.
खडखड खडखड.
तर मी त्यांना थोडं थोडं टाकून देत होती त्याच्यामध्ये.
थोडीशी ना काळ.
आणि एका साईडला ना पाणी गरम करायला ठेवलेलं. एका साईडला वाती होत होत्या, कारण ना इथे तृषा आणि रितिशाचे पण औक्षण करायचे होते. दुपारी 3 वाजून कितीतरी मिनिटांनी अमावस्या संपणार आहे, त्याच्या आधीच हे औक्षण करायचं आहे. अर्णव अजून ट्युशनवरून आला नव्हता, त्याच्यामुळे तोच राहिलेला.
हो, मॅगी नाही देत आहे, खा.
इथे वहिनी पीठ मळत होत्या, आई दिवे बनवत होती.
पाहिजे थोडं. कसं काय?
काय काढून
हा, फेकून द्यावं नको लागेल. आपल्याला
ACPL.
Change नाही करू शकत.
वहिनी थांबा जरा 2 मिनिटं.
हा, काढायचं.
पण ती तिच्यासाठी थोडी करते, पोरींसाठी करते ना. द्यायचं ना जरा पटकन काढून.
रात्रभर बसलो एक तर.
नाही पण सकाळचं
हा, करा मिक्स.
पोरांचं
पप्पा.
चल.
रात्रभर बसलो एक तर, तर सकाळी डोळे काय उघडणार आहे?
का दिली
हे बाई, तयार तरी आहेत तुमच्याकडे
सगळं
ते खाली
बघा.
तयार आहे का? फक्त काढून द्यायचं
खाली तेल,
आम्ही
होतं.
खाली तेल सांडतंय, थेंब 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 तेल सांडतंय बघ.
बनवलेत घरामध्ये.
काय?
आई वाट आई एका
इकडे बघ तुझ्या ए.
मामा बघ, मामा.
मामाकडे बघ, मामाकडे.
मामा मामा.
मामाकडे बघ, ते बघ व्हिडिओ काढतात, व्हिडिओ ते बघ.
तिला ते वेगळंच वाटते.
व्हिडिओ काढतात ते बघ.
हे बघ, हे बघ.
नको बोलू, राहू दे.
ई बाबा, आई तू पाया पड, नमो नमो कर, असं नमो नमो कर.
बाया पड. दोघींच्या समोर आहे नैवेद्य.
तू शिकव तिला.
नमो नमो.
करते ती मग.
नमो नमो.
नमो नमो.
नमो नमो बोल, नमो नमो
बघते बघा.
माझे
नमो नमो कर.
नमो नमो.
चला बाय.
बस, जवळ नको.
साहेबाचं करू.
हा, जो जो लगेच जो जो.
आंबा होती ते.
हरिओम.
तर हरिओम.
हरिओम. ती बघ, आदू बघ.
अरे हो.
हरिओम.
आदू.
I माई येईल लगेच हरिओम करायला.
आदू बा, आदू. आजू.
हे कुठे गेले?
अनु गेली वाटत, घरीच आहे.
अनु अनु बोलते आणि अण्णा बोलते.
अर्णव पण हा
अर्णव,
हा मग.
अन्वी गणा शिकली.
त्याला दादा बोला जरा, मान द्या त्याला कोणतरी.
ती दादा बोलते, पण कोणाचं बोलताना ऐकलं की आई बोलते ती.
झालं तिचं, केलं सकाळी. त्याचं राहिलंय फक्त अर्णवचं.
चल.
तर इथे 12:30 वाजता अर्णव आला. अर्णव आल्यावर त्याला घरी नेलं. घरी नेल्यानंतर त्याचे दिवे तयारच होते केलेले. त्या दिव्यांनी त्याचं आईने औक्षण केलेलं आहे. औक्षण झाल्यावर ना साखरेचा नैवेद्य दाखवलेलं. काहीतरी गोड दाखवायचं असतं, मग साखरेचा नैवेद्य दाखवलेलं. आणि अशा प्रकारे सगळ्या मुलांचं औक्षण करून झालेलं आहे. अर्णवला सांगितलं तू पाया पडून घे, आईच्या पण आणि त्याच्या पण. साखरेचा नैवेद्य दाखवला. आणि हे झाल्यानंतर घरात जेवढे मोठे मंडळी होते त्यांचे सगळ्यांचे अर्णवने पाया पडलेले आहे. अनुलाही आहे सवय अशी की काय झालं की मग पटकन पाया पडून घ्यायचं. संध्याकाळी चिकन वडे, मटन वडे आहेत, त्याच्यामुळे आता मी फक्त रस्सा आणि भात केलेला आहे.
तर आता भात आणि फक्त चिकन रस्सा केलाय.
तर मुलांना आता पटकन जेवण वाढलं. आम्हीही सोबत जेवलो, अन्वी आणि अर्णवही होते जेवायला सोबत.
संध्याकाळला मस्त मटण आणि चिकन आणि वडे. तर
तर चला बाय, नंतर भेटू.
या जेवायला. बाय. तर आताच आम्ही चाललो आहोत मार्केटला. वाजले आहेत 4:30. अर्णवचा अभ्यास झाला आताच. हे बघा, आठवडाभर ना पोरं पण कंटाळतात, त्याच्यामुळे त्यांना पण म्हटलं बाहेर घेऊन जाऊ. सगळं गॅस वगैरे बघून घेते मी आता. लाईटीचं मेन स्विच ऑन असतं, त्याच्यामुळे सगळं गॅस वगैरे बघावं लागतं. हां हो घेते ना, पिशवी घ्यायला हवे ना, घालताय तर घाला उलट. देऊ.
तर मार्केटला जायच्या आधी आम्ही जे दिवे केलेले ना औक्षणसाठी, ते दिवे आम्हाला विसर्जन करायचे होते पाण्यात, खाडीमध्ये. तर आम्ही आधी म्हटलं रेतीबंदरला जाऊ, तिथून मग दिवे खाडीत सोडले की मग मार्केटला जायचा आमचा प्लॅनिंग होता. तर अन्वीची झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे ना ती सारखी कान पकडत होती, कारण तिला झोप आलेली. पण आता तिला झोपवायचं नव्हतं, तिला खाडीच्या इथे ना मिनी चौपाटी केलेली आहे, तर तिथे तिला खेळायला सोडायचं होतं आम्हाला. तर आम्ही आता पोचू रेती बंदरला. पाऊस अजिबात नव्हता, पण क्लायमेट खूप छान होतं, थंडावा होता हवेमध्ये आणि हिरवळ होती इथे.
हे पहा, खूप छान वाटत होतं. रस्ता सुकलेला आहे, पाऊस तर नव्हताच, पण छान वाटत होतं. तरी पण मुलांचे रेनकोट जवळ ठेवलेले, अचानक पाऊस लागला तर भिजायला नको म्हणून. आणि माझी छत्री जी तुटलेली ना ती रिपेअरला आम्ही दिली आणि मग पुढे निघालो. उद्या अर्णवची एक्झाम आहे, तर उद्या छत्री मला जवळ लागेलच, त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे आम्ही आलो आहोत रेती बंदर. भरती होती.
भरती आहे वाटतं पाण्याला. हो,
कसं पाय सरे
पुढे नको अर्णव.
हो बघा.
दे माझ्याकडे.
निर्माल्य विसर्जन करतात इथे.
तिथून सोडायला लागेल मग
हां.
तुला साफ वाटत.
हम्म?
किती जाऊया
हम्म? नको, तिथे हे केलेलं आहे.
तिथून सोडू,
हां,
तिथे सोडतो, इथून घे.
थांबा थांबा थांबा.
हिला पकड राणा, हिला पकड. एक हा त्यासाठीच बांधले म्हणतात ना करा विसर्जनासाठी अडकाला इकडे
काय? हां, काय?
हे बनवतो तिकडे.
हां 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 हां, गणपती विसर्जनच्या वेळेस ते बनवतात ते.
असं होतं गणपती, असं होतं.
क्लायमेट एवढं मस्त भारी होतं ना, आणि मस्त खाडीचं पाणी पण थोडं वरती आलेलं होतं, म्हणजे भरती होती. तर सेल्फी तो बनती है, मस्त सेल्फी काढून घेतल्या आणि मुलांना ना इथे खेळायला सोडलं. यावेळेस ना मी गणपतीला इथे विसर्जनच्या वेळेस येईल ना, तर तुम्हाला मी नक्की दाखवेल की इथे विसर्जन कसे करतात ते. अर्णव आणि अन्वी खूप छान असे खेळत होते, मस्त त्यांना स्पेस मिळालेला खेळायला. इथे ना एवढा मोठा स्पेस आहे ना की ज्यांना ड्रायव्हिंग शिकायची असेल ना ती लोकं पण येत होती इथे, त्याच्यामुळे एकदम बिंदास नाही सोडता आलं मुलांना. तुम्ही पाहू शकता मध्ये मध्ये ना फोर व्हीलर चालवत आहेत, टू व्हीलर चालवत आहेत, कारण ज्यांना शिकायचं ना ते शिकवते इथे, त्याच्यामुळे. तर जास्त वेळ नाही थांबलो आम्ही, कारण आम्हाला मार्केटमध्ये जायचं होतं त्याच्यामुळे. आणि तसंही उद्यापासून उपवास चालू होत आहेत, त्याचं सामानही घ्यायचं होतं आम्हाला.
अनु नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी. इकडे
मला माझी सुनेन पैसे दे, पैसे दे.
अन्वी कबुतरांच्या मागे लागले. मोये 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 मोये. अन्वी या कबुतरांच्या मागे लागले. <laughs> काऊल आहे तो, कबूतर आहे. <laughs> घाबरते उडाल्यावर. थांब, पळायचं नाही. ए गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. थांब. तर रेती बंदरवरून आम्ही निघालो. हे पहा, दोन्ही साईडनी मस्त ट्रेन जाताना दिसत आहेत. अन्वी एवढी खुश झाली ना, तर ती गाडीवरच उड्या मारायला लागली, मम्मा ट्रेन, मम्मा ट्रेन बघ म्हणून. तर इथून ना आम्ही डायरेक्ट जायचं मार्केटमध्येच ठरवलेलं, पण मार्केटला जायच्या आधी एका शॉपवर आम्ही थांबलो. तिथे मस्तपैकी पाणीपुरी, रगडापुरी, ओली भेळ खाल्ली. अर्णवने सँडविच, टोस्ट सँडविच खाल्लं. अन्वीला झोप आलेली, तिथे खेळून खेळून उड्या मारून झाली, परत तिला झोप आली. झोप आल्यावर तिचा अंगठा तोंडात जातो आणि दुसऱ्याचा कान पिळत असते ती. तर आत्ताच आम्ही बाहेरून आलो आहे.
EPEL
7:15 झालेले आहेत,
इथे दाखवायचंच नाहीये कळलं?
7:15 झालेत. अन्वी झोपले. आल्या आल्यानं आधी देवपूजा करून घेतली, हातपाय धुवून.
इथलो
बघ. आणि अर्णवचा इथे अभ्यास चालू झालाय.
शतान इथलो TEROAD
तर आता ना मी आईकडे जाणार, तिकडे काय करायचं बघते, कारण आज आईकडे जेवण आहे आम्हाला गटारीचं.
MO येणार ना, हे बघ.
दूध आणले, दूध गरम करायला ठेवले. उद्यासाठी ना बेलपत्र आणले.
उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे, त्याच्यामुळे देव आज साफ झालेले आहेत. बेलपत्र आणले आणि फुलं पण आणलेली आहेत, तेवढी पुरेशी होईल. नेक्स्ट टाईम मग परत आणायला बरं पडेल. तर चला आता आईकडे जाऊया, पुढे मी तिकडेच बोलते मग. ते इकडे आईकडे आल्यावर वड्यांची सुरुवात केलेली होती वहिनींनी. त्यांना थोडीशी मदत करायची होती म्हणून मी वडे तळायला बसले आणि वहिनी वडे थापत होते.
हो, थकली. पार्सल विकतच आणायला पाहिजे.
तर वडे झाल्यानंतर ना लहान मुलांना आधी जेवण घातलं, नंतर मग मोठ्याने जेवण करून घेतलं. तर पूर्ण व्हिडिओ आता बनवता येणार आलीच नाही. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. सगळ्यांना शुभरात्री, टेक केअर, काळजी घ्या.